नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळच्या 7 वाजलेल्या त्या. सकाळ सकाळचं वातावरण आहे हे एकदम शांत आणि इकडं झाडांवर पक्ष्यांचा चिवचिवाट चालू आहे. आणि इथं माझं अंगण सगळं स्वच्छ झाडून झाले. गुरांची झाडलोट करून झाली. आता काढायची गाईची धार आणि धार काढून ह्यांना वैरण टाकून घ्यायची. गाईची धार काढून घेतली आणि सगळ्या गुरांना आता वैरण आणून ठेवली. दिवस पण उगून आलाय चांगला आता. चहा वगैरे पिऊन झाला आणि 8 वाजता पाण्याची लाईट आली, पाणी भरून घेतलं. आता कपडे आणले ते धुवायला, कपडे धुवून घेते. आणि आज सकाळपासून भरपूर वारं सुटले, थंडी पण वाजते वारं सुटल्यामुळं. कपडे धुवून वाळत टाकले. आता गोरपाणी धावून घ्यायला लागली. गोरपाणी धावून सावलीला बांधते. सकाळच्या 11 वाजल्या ते आणि घरची सगळी कामावरून आता रानात आले माळावर. राहिलेले केळे खुरपून घ्यायचे आज. 2 सरी राहिल्या त्या खुरपायच्या. दुपारच्या 2 वाजल्या त्या आणि आज आपली केळी खुरपून झाली. गवताचं गटोडं रचलंय. आज काय डोक्यावरच न्यायचंय गवत. आणि खुरपल्यावर बघा आपली केळी ही एकदम सगळी स्वच्छ दिसायला लागली. इकडच्या 2च सऱ्या राहिल्या होत्या तर काहीतरीच वाटत होत्या, सगळे स्वच्छ आणि एवढ्याच घाण दिसत होत्या. आज सगळी झाली खुरपून. चला आता तहान लागली, पाणी आणले खाली, पाणी पिऊन गवताचं गटोड घेऊन आता घरी जाऊ. घरापासल्या एक 4 सऱ्या राहिल्या त्या बारक्या अलीकडल्या लावलेल्या गिनीगोलच्या खुरपायच्या, ते खुरपायला बसायचं आता जाऊन. म्हणजे अर्धे अर्धे राहिलेली सगळीच कामं पूर्ण होते ती. गवत आणून शेळ्यांना पसरवून टाकलं खायला. चला आता इथं खुरपायला बसायचे. 4 झाले ते सऱ्या, थोड्या खुरपून घ्यायच्या. पलीकडनं खुरपल्याला भिजवून पण झाले, हेच राहिले एवढं भिजवायचं. 5:45 वाजले त्या आणि आता हळूहळू दिवस मावळतीला चाललंय. आणि मी निघाली आता माझ्या माहेरी. पोरं शाळेत येईपर्यंत थांबली होती मी. 4 वाजता पोरं शाळेत आली. भैया आलाय आम्हाला घ्यायला. आम्ही चाललो आता कुरडूला. कार्यक्रम आहे माझ्या चुलतेचा बोकडाचा कार्यक्रम आहे, त्यासाठीच निघालो आम्ही.
आता आलोय आम्ही कुरडूत आणि बघा अजून दिवस पण पूर्णपणे मावळून नाही गेलेला. अगदी जवळ आहे माझं माहेर. आलोय आता घराजवळ आणि इथं आईचा गहू. कोणाची लेकर आली ती? तसं म्हणते काय नातानला? बाल्या कुठं आहे तू? आता बसले मी जेवण करायला. मस्त असं मटणाचा रस्सा, सुक्कं मटण, सोबत तोंडी लावायला कांदा, लिंबू.
The next day.
नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळ सकाळची वेळ आहे, सकाळच्या 7:15 वाजलेले आहेत त्या. आणि काल मी माझ्या माहेरी आलेले आहे. उशीर झालता यायला, त्यामुळं राहिली मी. आज जाणार आहे. जरा इकडं थंडी जरा जास्त वाजते. आणि आज शनिवार, आदूला आज शाळा आहे, बाल्याला काय सुट्टी आहे. आदू आज इथनं शाळेत जाणार आहे. आदूचं ड्रायव्हर मामा इथनं जातात आमच्या घरापासनं, कुरडूवरनं बस लवळला जाती. जाताना इथनं जाणार आहे त्यांच्यासोबत आदू. आणि आदूच्या आजीनं केली आदूला आज इडली आणि नारळाची चटणी. मस्त अशी नारळाची चटणी बनवून झालेली आहे. आणि इथं आता इडल्या पण तयार आहे त्या. थोड्याशा आता थंड होऊन देते आणि काढून भांड्यामध्ये त्याला खायला पण आणि डब्याला पण भरती. तोपर्यंत इकडल्या गॅसवर ठेवलाय चहा. इडल्या ताटामध्ये काढून ठेवल्या त्या थंड व्हायला आणि मस्त झाल्या त्या इडल्या. हे थोड्याशा कुठं कुठं काळं काळं दिसते. घरची डाळ आहे ही उडदाची, त्यामुळे तसं वाटते. चला आता डब्बा भरून देते आदूचा. दुपारच्या 2:30 वाजल्या त्या आता. आणि आता आम्ही निघालोय परत लवळला. हे ताईनं रानातनं जाऊन मेथीची भाजी आणली. वरी कॅनलच्या वरी तिकडं केळी लावली, केळीमध्ये कोथिंबीर आहे. ते आता जात जात न्यायची कोथिंबीर पण. का बसा ना का लयच भाजी आणली बाबा तू.
चांगली आहे पण फुटीची आहे का नाही? किती बघ की.
खायला तर लय भारी लागते बघ की.
किती एकच आहे बघ की, किती छान आहे पण ही.
ही गोठात टाकलेली आहे ग.
कांद्याच्या गोटात ना का? आणि उरकती पण निवडायला अशी असली म्हणजे. एक शेवटी असती उरकत पण नाही निवडायला.
ते आठवलं मोठं मोठं आहे ते.
हां, शेंड मोठं मोठं आहे अगं. चला आता इथनं आवरून घरी जायचे. घरनं आज पोरांच्या शाळेमध्ये जायचे. पोरांचा आत्ताच पेपर झाले ते एका आठवड्यापूर्वी आणि आज ओपन हाऊस आहे पेपर बघण्यासाठी. आता घरी जायचं, बाल्याला घरी सोडायचं आणि भैयासोबत तर जाणार आहे मी आणि ताई, आम्ही दोघीजणी पण जाणार आहे. त्यांच्या दोघांच्या पण बाबांना काही टाईम नसतो पेपर बघायला. आता योगायोगानं आज म्हणलं भैया येणार आहे, भैयाला घेऊन जावं. झाले अर्धे पिशवी तर मेथीच्या भाज्यानंच भरली, आता अर्धे भरा कोथिंबीरीनं.
आता कोथिंबीर टाकते की अजून.
जात जात घेऊ कळण्यावरनं, राहू दे.
लावलंय बघू आणाय आता.
लावले का? बरं. कोथिंबीर पण आणली आणि भाऊने आमच्या पाठी भरून कोथिंबीर आणली. बसते का?
बसवते तशीच आता.
बस तशीच आता. लय झाली पण कोथिंबीर अगं.
थोडं नीट करून मस्त लय दिवस राहते.
राहते फ्रीजमध्ये लय दिवस. हा बर.
जा बाबा सांग मग.
खोटं बोलतंय उगन. गाडीपाशी जाऊन थांबले.
मग असे हे पेक्षा मोठी मोठी ताडे वर कोथिंबीर होती काळी भांगा.
होते का?
ते भाऊने आणली डिपू पसली बारकी बारकी.
खालच्या आणली असेल भाऊनी. आता दे सोमवारी दे नाताला उपटून 10-15 पेंड्या कोथिंबीर, 10-15 पण पेंड्या मेथीच्या.
बरोबर.
त्यांच्या शाळेमध्ये बाजार आहे सोमवारी 26 जानेवारी.
10-10 रुपयाला जाती बसून अशी हो.
आ 10 रुपयाला एक पेंडी.
10-10ला.
बरं सांगू त्याला 10 रुपयाला विक म्हणून. आता घरी आली मी आणि आल्या लगेच पिशव्या ठेवल्या भाजीच्या ती आणि आता निघालोय पिंपळनेरला. पोरं आत्ताच आली घरी, आज लवकर शाळा सुटली पोरांची. आता आलोय शाळेच्या जवळ. हे शाळेचा ग्राउंड आहे आणि इकडं शाळेची बिल्डिंग.
आणि मुलं.
आमची पोरं ह्या शाळेत टाकून 4 वर्ष झाली आणि 4 वर्षातनं पहिल्यांदाच आम्ही आलोय ओपन हाऊसला. पोरांचा क्लास कुठला ते पण माहिती नाही आम्हाला खरं तर. आता पहिल्यांदा UKG बाल्याचं बघू पहिल्यांदा क्लास कुठं आहे. इकडे UKGचा क्लास आहे. तर हे आमच्या बाल्याचा क्लास आहे आणि ही बाल्याच्या टीचर. तर ही आमच्या बाल्याची फाईल आहे, बघू आता. ही सायन्सचा पेपर आहे. सायन्सला तर 20 आउट ऑफ 20 आहेत. इथं मॅथ्स आहे.
हे तर सगळंच सेवन उलटं काढले, त्यामुळे एक मार्क गेला इथं, 19 पडलेत. इथं मराठी मराठी जरा कच्चं दिसते ह्याचं, 15 पडलेत मराठीला.
घरी तर कसलंच लिहित नाही अरे, काहीच लिहित नाही. उगं थोडं लिहिलं मग त्या बसतंय झालं, मग त्याला ड्रॉइंग किती छान काढली बघ त्याने.
हां, रंगवली आहे, काढलीच आहे ती, फक्त रंगवली त्यानं. हे मला वाटतं दिवाळीच्या आधीच पेपर आहे, 50 मार्काचं, 40 पडले ते इंग्लिशला.
एक ह्याच्या पहिल्यांदा पण हा पहिलेच वर्ष.
पहिलंच वर्ष आहे बाल्याचं, पहिलंच वर्ष आहे. इथं लयच कमी पडले ते मॅथ्सला.
राधाचं आणि बाल्याचं पहिलंच वर्ष.
राधाचं दुसरं आहे, बाल्याचं पहिलं आहे. ते चांगले पडले आहेत मराठीला. बाल्याचं पेपर बघून झालं, आता इकडं फर्स्ट फ्लोअरला आलोय वर. आता राधा, बापू आणि आदू तिघेजण राहिले ती बघायची.
हाय का शेजारचा?
हे आमच्या आदूची फाईल आहे.
स्टेटस ठेवू नका, फोटो टाकायचं नाही.
नाही, व्हिडिओमध्ये फक्त घेते. चांगले मार्क आहेत आदूला.
टाकू नका स्टोरी.
आणि हे आमच्या आदूच्या टीचर नाही, आदूचं भरपूरच कौतुक करते ते. हुशार आहे का आधी? हुशार आहे. सगळ्यांचा पेपर बघून झाला, आता फक्त राधाचा राहिलाय. आणि 4 वाजलेत, आता तिचं दाखवतात का नाही काय माहिती, बघू तरी पण ट्राय करू. सगळ्या मुलांचं पेपर बघून झालं, सगळ्यांनीच अभ्यास छान केलाय. एखा दुसरा मार्क काही गेलाय, पण ती एखाद्याला समजतं ना समजतं. पेपर तर चांगले गेले सगळ्यांचं.
पेपर बघून झालं.
चला आता घराकडे निघालोय आता. आणि मस्त शाळा पण पहिल्यांदा चालतो आम्ही, आणि क्लासमध्ये सगळ्या स्वच्छता पण चांगली आहे. 6 वाजले ते, आता घरी आलोय. आता शाळा वरडते ते, आता शाळांना वैरण काढते इथली. आता पाऊस महिना संपलाय, लसूण खुरपायचं आपल्याला आता. आणि लसणाच्या भोदावराचं कुठं कुठं मका आहे तेच आणायचे काढून. हात्या हेतच आहे. हे सुरुवात केली आहे लसणाच्या कडाच्या सरांचं गिनीगोल पण काढायला, कारण लसूण काय सुधारायचं नाही, त्यामुळे लसणाच्या कडचं मधल्या सऱ्यातलं काढायला सुरुवात केली. हात्या बघते आधी कुठे आहे, शाळेला वैरण काढून घेते. जरा उशीर झाला आम्हाला घरी यायला. पालवणामध्येच माझ्या आत्याची मुलगी एक येतात, आम्ही त्यांच्या घरी पण गेलतो. आणि सगळ्या मुलांचा पेपर खरंच चांगला येतं. एक 2-3 मार्क सगळ्यांना कमी येते, नाही तर पैकीच्या पैकी पडल्यात जमा येते. सांगायचं कारण म्हणजे मला बरेच जण कमेंट करते, ती पोरं आमच्यासारखी रानात दिसते ते ना, त्यामुळे काय काय जणांचे कमेंट येते ते की तुम्ही मुलांना शाळा शिकून देता का नाही, सारखे रानातच कामं करता हो. पोरं जेव्हा शाळेत नाही येते ना तेव्हाच आमच्याकडे येते ती, कारण शेतकरी असल्यामुळे आम्ही पण त्यांना पण शेतीची आवड आहे थोडी का होईना. आता मागच्या 2 दिवसाखालीच आम्ही माळावर टमाटा लावत होतो. पोरांनी अक्षरशः खोटं नाही 1-2 ओळी आम्हाला लावू लागल्या टमाट्याच्या.
चला घेते आता वैरण काढून. शेळ्यांना वैरण टाकले आणून. आणि आता वाजले ते 6:30. दिसते अजून तोपर्यंत आता गुरांना मुरघासाची कॅरेट भरून आणते आधी आणि परत गुरं पाणी धावते. 6:45 वाजले त्या बाहेरचं सगळं कामावरून आता मी किचनमध्ये आली. आणि आज भाजी करायची शेवग्याच्या शेंगाची भाजी. आज बऱ्याच दिवसामधनं खरं तर शेवग्याची शेंगा आली आमच्या घरात, ते पण चारच आले त्या शेजारच्यांनी दिल्या त्या. आता एवढ्याचीच भाजी करून घेते शेवग्याच्या शेंगाची. शेंगा चिरून घेतल्या चांगल्या. आणि इकडे शेवग्याच्या शेंगाच्या आमटीसाठी लसूण, कोथिंबीर, खोबरं बारीक करून घेतले. शेंगदाणा भाजून घेतले तर पाणी गरम करून घेतले. मसाला डबा घेतलाय, काळा तिखट घेतले. चला आता भाजीला फोडणी देऊन घेते. तेल टाकले, थोडीशी जिरे टाकून बघते गरम झाले का नाही. अजून गरम झालं, थोडंसं गरम होऊन देते म्हणजे फोडणी चांगली बसते. तेल गरम झाले, तेलामध्ये आता पहिल्यांदा मोहरी टाकते. मोहरी तडतडली, आता त्याच्यामध्ये जिरी, आता केलेलं वाटण टाकून घेते. थोडंसं त्याला चांगलं परतून देते आणि मग टाकते काळा तिखट. थोडीशी हळद टाकते, काळा तिखट हलवून घेते व्यवस्थित चांगलं. सगळं चांगलं परतून झाले. आता त्याच्यामध्ये थोडंसं पहिल्यांदा गरम पाणी टाकते. व्यवस्थित मिसळून घेते आणि आता शेंगा टाकते. शेंगा टाकून व्यवस्थित चांगलं हलवून घेतले. आता जेवढी आमटी करायची तेवढं आता पाणी टाकून घेते. मीठ टाकलं. आता शेंगा चांगल्या शिजल्या की त्याच्यानंतर मग परत शेंगदाण्याचं कूट टाकायचं. चला आता तुम्हाला भाजी शिजल्यावरच दाखवते. स्वयंपाक झाला आणि आता आम्ही सगळे जेवायला बसलोय. या सगळ्यांनी आता जेवायला.
तिला काय मग पुण्याला नेलंय का बघायला?
त्यांच्या घरी येते.
कोणाच्या?
त्यांच्या.
हे आले हे बघाय मग. नाही नाही, पोरगी पुण्याला आणली का?
नाही ग.
बरं की पुण्याचं घर आहे.
लग्न मोडलं होतं त्याने.